एकच राहिले, हे घेऊ, हे राहू दे आता इथं.
जवळ मॅचच्या दिशेने आणि एका बाजूला आपण जर पाहायला गेलं तर टीम आहे कुंभारवाडी बॉईज आणि त्यांच्या विरोधामध्ये नवलाई जिंती संघ आणि या मॅचचा हिरो
कोण आहे?
सूरज ठरतो. या मॅचचा हिरो सूरजला देऊया प्लेअर ऑफ the मॅचचा किताब. सूरज या
हो विजय साहेब, टायमिंगला वाईट टाकलेला तर नशीब वाचलंय, आली मॅच. टायमिंगला वाईट पण डबल आला.
ऑन साईडला पिकअप स्ट्रोक, बॉलला पाठवलंय अगदी सीमारेषेच्या बाहेर येतोय चौकार.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
मारला तो कोण होता?
हे विजादा कुठे? विजादा हे इकडे मागे सत्या.
हॅलो, काय
अगदी चांगला स्टॉप तिथे करत असताना मात्र पाहायला मिळतात आणि ती नाव नाही आहे. षटकाची सुरुवात चौकाराने केली. हा बॉल आलाय डॉट बॉल.
किती मारला असता बॉल, बॅट खाली जाता समोर डायरेक्ट.
कुंभारवाडी कुंभारवाडी बॉइस.
मॅच चालू आहे.
टप्पा पडल्यानंतर आतमध्ये वळतोय तेजस.
वळवल्या वळवल्या, द्या पटकन पटकन द्या.
या मॅचचा हिरो प्लेअर ऑफ the मॅचचा किताब सूरजला मात्र दिला जातोय.
पहिल्या मॅचचा कोण आहे?
पहिला मॅचचा अर्जुन पवार. हा, नंतर मला नंतर ना रे.
व्हाईट बॉलचा इशारा.
आम्हाला आहे ना?
हे लव सर, जेवून घ्या ना.
मस्त आहे, खरंच चांगला आहे. सर, लव सर सांगितलं त्यांनी संध्याकाळी आहे गिफ्ट आपल्याला.
टेम्पर का?
बाय आला.
आम्ही मागले का प्लेट कुणाला जाते हरकी.
फटका फसलाय, बॉल हवेत आहे, कॅचचा कॉल आणि विकेटचं पतन, फलंदाज बाद. चला नवीन बॅटर पाठवा कुंभारवाडी बॉईज.
आणि मध्ये पण ते एक टीम आली नाही, ते पंधरा मिनिटं गेली अशी, आता अजून लवकर झाले. हा
सहा रन झाला.
टीमची धावसंख्या आपण जर पाहायला गेली तर सहा धावा झाल्यात. पहिलं षटक समाप्त झालंय, परंतु आता बाबूराव आलेत गोलंदाजी ट्रॅक वरती, मात्र दुसरं षटक घेऊन आणि युनिट नंबर तीन मध्ये नवीन बॅटर दाखल झालाय आकाश.
अरे आकाश परत आकाश का? आकाश पाटील.
आल्याला आक्रमण करण्याचा प्रयत्न होता, बॉल अगदी चाललाय काऊ कॉर्नर सीमा रेषेच्या बाहेर. बाबूराव यांच्या गोलंदाजीवरती मात्र हा षटकार. आणखीन एक बिग हिट करण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर थोडासा खालती राहिलाय, हा बॉल आलाय डॉट बॉल. तेजा
तेजस, तेजा
आणखीन एक चांगला बॉल, बिग हिट करण्याचा प्रयत्न झालाय, कॅचचा कॉल, मिड विकेट क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली विकेटचं पतन.
मॅच लवकर संपणार आता. आता तुमच्याकडे माणूस मग जरा खेळायला पाहिजे.
चपाती भाजी संपली.
कोण आहे मारणार?
पाणी
काय आलं?
पाणी कुठं आहे बघ. हो, आणि काय आणायचं? काय रे? झालं, संपलं सर्व.
संदीप.
बिग हिट आला आला संदीप मोठा फटका खेळतायत आणि बॉलला पाठवलंय सीमा पार, षटकार.
इथं पाणी असून पण इथं ते पोरं कुठून येतात काय माहित नाही, बाटल्याच्या बाटल्या घेऊन चार चार पाच पाच बाटल्या घेऊन जातो तो.
विजय दादा झालं की एकाला बसायला इथं बसायला हवं एकाला.
संपलं संपलं. काय बिर्याणी हो.
हा हा ती सगळी आमच्या वाडीत.
काय काय
अठरा.
अठरा धावा धावफलकावरती लागलेत. एटीन ऑन स्कोर कार्ड. जिथे आपण पाहिलं गेलं तर दोन षटक समाप्त झालेत, अठरा धावा.
हा पाच बॉलचा आहे ना. कोण यो?
सूरज यांचा पहिलाच बॉल आखूड टप्प्याचा होता, बीट करण्याचा, बीट करून अगदी पाठीमागे चाललाय. मिड ऑफ मध्ये थोडीशी चुकी होते, बॉल पाठीमागे चाललाय, मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न विकेट किपर यांकडे थ्रो केलाय आणि तिथे दोन धावा आल्यात. एक चांगलं आयोजन आपण बघतोय कोसरूड टीम कडून, कारण आज कुठलीच कमी या आयोजन नियोजनामध्ये मात्र पाहायला मिळत नाहीये. वेळेत सामने सुरू झाले, वेळेत सामने सुरू आहेत. अगदी तंतोतंत असं नियोजन आणि आयोजन आजच्या दिवसामध्ये नंतर नक्कीच पाहायला मिळतंय. इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न झालाय. हो, इथे दोन क्षेत्ररक्षक आले आणि तिथे कॅच तिथे ड्रॉप झाली आहे आणि रनआउट रनआउट चा कॉल होता, ते रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय.
लागला मजबूत हा त्याला, बरोबर त्याने घेतला असता पण तो आला मागणं ढकडायला.
आकाश.
तिसऱ्या रनला आउट झाला.
काय माहिती व्हेज आहे का काय माहिती. हा व्हेज व्हेज आहे.
लागलाय त्याला मजबूत, पण ते गप बसलंय. लागलाय चांगलंच त्याला, मुक्का मार लागलाय त्याला चांगलाच.
मग तुला काय तुला नॉनव्हेज पाहिजे बरं.
कसा पडलाय रे बघ रे, कसा पडलाय बघ रे, भावाला दाखवतोय
मला माहिती काय.
पडलाय बघ.
चपाती आहे, चपाती चपाती भाजी.
घेतला होता कॅच तो, म्हणजे ढकलला आणि गुडघ्यावर पडलाय यार, मुरगळलाय पाय
त्यांनी.
ऑन
ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न झालाय. चांगला बॉल आतमध्ये वळतोय. हा बॉल आलाय डॉट.
आता हे जा जेवायला तू जेवायला गेले तर त्यांना कुठं भेटला कोणाला काय. आण आण इकडं आण आण घे इकडे.
ठेवीत आहे ठेवीत आहे
आणखीन एक चांगला बॉल. ओव्हरची होते समाप्ती. तीन षटक समाप्त. टीमची धावसंख्या बावीस.
त्यांना कोणाला जेवण नाही
घ्या थोडस स्पीडअप घ्या. अंतिमचं षटक.
सर यांचं नाव काय? लास्ट ओव्हर टाकायला येतात ते
काय जेवायचं आहे. अरे तर ती गिरे त्यांच्यासोबत आहे की मग
प्रवीण ना?
अरे इथं कोण आहे?
प्रवीण ना?
किशोर किशोर याला जेवायचं होतं की इथं बस की. तेव्हा ती पोरं गेली या बाई याला ओमक्याला. अरे तेव्हा ती गिरे जेवायला आहे मग नाही सूरज बोलला काय जातोय तर मग याला जाऊ दे की मग याला हे की इथं.
अरे नाही नाही, इथे बसा ना जरा.
अरे तू येईल की लगेच या.
बिग हिट करण्याचा प्रयत्न अजय यांच्या बॅटमधून मोठा ब्लास्ट आलाय. षटकार.
हा
अजय आहे का कोण आहे? अजित. आकुटप्याचा बॉल दिशा दिली आहे. क्षेत्ररक्षक आहे शॉर्ट पॉइंटला. एकच धाव, दुसरीचा प्रयत्न होत नाहीये. सिंगल येते. तीन बॉल शिल्लक आहेत शेवटचे आणि अंतिमचं षटक आहे. टीमची धावसंख्या एकोणतीस.
विक्रम घेतली नाही. हा.
अगदी चपळाईने ही धाव कंप्लीट केली आहे. एक धाव जरूर आली आहे. तर दोन बॉल शिल्लक आहेत, तीस धावा.
शिल्लक तीन बॉल, दोन बॉल.
चांगला बॉल तिथे हाताळलाय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, बॅकअप आहे तिथे, चांगला स्टॉप केलाय. Last ball. चला नेक्स्ट मॅच साठी
जास्ती.
डी के स्पोर्ट्स पाटील आवाड त्यांच्या विरोधात हनुमान क्रिकेट टीम मानाई नगर तयार राहा. ऑन साईडला वळवलाय अलॉंग the carpet पद्धतीने तिथे पाहायला मिळतोय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. Direct hit, oh my god. तिसरीचा प्रयत्न आणि तिसरी धाव रनआउटच्या स्वरूपात फलंदाज बाद.
दोन झाले आणि तिसरे आउट झाला.
शेवटच्या बॉलवरती दोन धावा आल्यात आणि दोन धावेने धावफलक जाऊन पोहोचलंय तेहतीस आणि चौतीस धावांचं लक्ष.
चला टॉस घेऊया. नेक्स्ट मॅचचा कॅप्टन यायचा आहे. एका बाजूला डी के स्पोर्ट्स पाटील आवड संघ, तर दुसऱ्या बाजूला हनुमान क्रिकेट क्लब मानाई नगर. कॅप्टन या. नेक्स्ट मॅच लॉर्ड्स मधली शेवटची मॅच. अगदी आपण जर पाहायला गेलं तर पावणे तीन झालेत आणि लॉर्ड्स लवकर क्लिअर होतोय. हे वेळेचा निर्बंध आहे आणि
वर बसू दे की काय? अहो बसा बसा, अहो बसा, लास्ट आवड आहे तर बसा की काय.
मान्यवरांच्या शुभ हस्ते मात्र नेक्स्ट मॅचचा कॉल कोणाचा असेल? मानाई नगर कॉल देईल. हेड आणि टेल आलाय, टेल टॉस जिंकलाय डीके स्पोर्ट्स पाटील आवड संघाने. निर्णय काय असेल लक्ष द्या.
फिल्डिंग.
जास्त वेळ घेणार नाही, दोन्ही टीमला देऊया शुभेच्छा. तुम्हाला करायची आहे बॅटिंग. टॉस जिंकलाय डीके स्पोर्ट्स पाटील आवड संघाने आणि फिल्डिंगचा घेतलाय निर्णय. आमंत्रित केलंय मानाईनगर संघाला बॅटिंगसाठी. जाऊया मॅचच्या दिशेने. पंचांचा ग्रीन सिग्नल येतोय. मॅचला सुरुवात झाली आहे. पहिला बॉल, पहिलाच बॉल अगदी आपण जर पाहिला गेलं तर व्हाईट बॉलचा इशारा. अवांतर धावसंख्येने मात्र षटकाची केली आहे सुरुवात. व्हाईट बॉल आलाय, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न जरूर झालाय. थर्टी या सर्कलच्या आतमध्ये चांगला स्टॉप किती तिथे केलाय आणि जिथे आपण पाहायला गेलं तर चांगली सुरुवात गोलंदाजीच्या माध्यमातून मात्र पाहायला मिळते.
पुढचा बॉल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न झालाय. पुन्हा एकदा थर्टी सर्कलच्या मध्ये चांगला स्टॉप, विकेट किपर एंडकडे थ्रो केलाय, तिथे चांगला थ्रो तिथे पाहायला मिळाला. बिग हिट करण्याचा प्रयत्न जरूर झालाय. क्षेत्ररक्षक आहे त्याच्या आवाक्या बाहेर बॉल निघून चाललाय. चार धावांसाठी चौकार. आणखीन एक चांगला बॉल तिथे हाताळलाय, बीट करून पाठीमागे चाललाय. ऑन साइडला वळवण्याचा प्रयत्न झालाय जरूर, आणि डीप मध्ये फिल्डर नाहीये, थोडेसे लांब राहिलेत. बॉलला पाठवलं सीमा पार. येथील धावा चार, येतोय चौकार. पहिलं षटक नितीन यांचं समाप्त झालंय. टीमची धावसंख्या नऊ या धावसंख्येवरती मात्र जाऊन पोहोचली आहे. चांगलं षटक तिथे हाताळलं. येणारे पंधरा बॉल, आता पंचवीस ची गरज आहे. चांगला बॉल, पहिला बॉल आलाय डॉट बॉल.
त्याच्या मागं लिहिलंय बघ.
इथे काठी काढली आहे, क्लीन बोल्ड केलाय. नवीन बॅटर लगेच पाठवा.
आता बाबूराव पाटील
बाटला ब्रश होऊन चेंडू अगदी गोशांकी क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होतोय. एक धाव नक्कीच येईल. सिंगल येत असताना मात्र पाहायला मिळेल. इथे आपण पाहायला गेलं तर दोन बॉल झालेत आणि दोन बॉल तीन बॉलचा खेळ झाला, अजूनही दोन बॉल शिल्लक आहेत.
हे दे रे जरा रुततंय.
कॅचचा कॉल आकाश बॉलच्या खाली आणि आकाशकडनं झाली चुकी, बॉल सीमापार षटकार.
बरोबर हातात होती त्याच्या, पाठी नाही पण बरोबर हातातच होती त्याच्या, हातातच होती कॅच. हे बघ रिप्ले बघ, बरोबर हातात होती त्याच्या. मगाशी कुठेतरी गेलाय कपाळ
समोरच्या दिशेने आता तर कॅच होणं महत्वाचं आहे, आता कॅच सोडणार नाहीये आकाश. मग अशी चुकी झाली होती परंतु आता चुकीचं सुधारणा आकाशने नक्कीच केली आहे आणि बाबूराव यांना मात्र माघारी धाडलंय.
संतोष दिसले. संपली ना मॅच?
आशिष दा किती मॅची आहेत बंदरा अजून?
सहा मॅच आहेत, सहा फक्त.
पावणे तीन.
सेमी दोन घ्या, फायनल पाहिजे तीन ओव्हरची घ्या, आहे की नाही? सेमी दोन, फायनल तीन ओव्हर घ्या, जर टाइम असला तर. नसला दोन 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 दोन.
विषय क्लोज करून
काय पाहिजे
काय पाहिजे तुला?
कुणाला? कुणाला पाहिजे? किती खाल्ले?
किती खाल्लंस खरं सांग, खरं सांग किती खाल्लंस?
बिर्याणी पॅकेट किती खाल्लं?
खाल्लेस किती पाकिट खाल्लंस?
काय लगा घेतला पोट पुसरी गेलाय.
आता काय लगा मग तुम्ही
मग खोटं नाही बोलायचं,
सकाळ सकाळपासून जेवलो नाही.
पण खाल्लेस की नाही? खाल्लंस तर खाल्लं म्हण, नाही तर नाही म्हण. असं करते गडी.
आमचा नाटक.
काय नाव त्यांचं?
व्हाईट बॉल आलाय.
नाव त्यांचं संदीप. बॉलर अजित, अजित का सचिन?
सन्मान्य आदरणीय सुनील शिंदे साहेब आणि जितेंद्र शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत. यावेळेस देखील संतोष यांच्या बॅटमधून,
संतोषने नाही कोणी मारला तो?
प्रवीण यांच्या बॅटमधून मात्र हा षटकार पाहायला मिळाला. जबरदस्त षटकार, फुल टॉस बॉल आणि तिथे फुल टोल वसूल केलाय. सहा धावांचा षटकार येतोय. मान्यवर मंडळी इथे उपस्थित होतात, त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यांनीच काढून टाकले ती.
तो बी कार ना, तो कार ना, आता तो कार नाही तुम्ही तसंच बाराचा कॅमेरा मला उभी भीती वाटते.
मोठ्या फटक्यासाठी जाण्याचा प्रयत्न होता, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगला स्टॉप तिथे केलाय. आता येणारे बॉल आठ आणि पाच धावांची गरज,
सात बॉल.
सात बॉल पाच धावांची गरज, सात बॉल पाचची गरज असताना हा विजयाचा षटकार आलाय. सामना केलाय फिनिश आणि इथे सामना जिंकलाय टीम नवलाई स्पोर्ट्स जिंती संघाने.
बरं झालं, एक ओव्हर राखून टायमिंग तेवढं वाचलं.
चला टीम डी के स्पोर्ट्स पाटील आवड संघ, टॉस तुम्ही जिंकलाय, फिल्डिंगचा निर्णय घेतलाय, लगेच फिल्डिंग लावून घ्या. आणि विनंती करेन मानाई नगर आपण बॅटर लकी पाठवायचे.